किंवा गृहमंत्र्यांनी किंवा इथल्या पोलिसांनी वेळीच जर आळा नाही घातला किंवा याच्यावरती कारवाई नाही झाली तर यापुढे शिवसेना म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मी या सगळ्या झालेल्या गोष्टीचा निषेध तर करतोच सगळ्यांच्या वतीने, पण यापुढे झालेल्या गोष्टीचं आम्ही जोपर्यंत या लोकांवरती कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, असं या निमित्तानं मी या पत्रकार निमित्तानं सगळ्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो किंवा जनतेला सांगतोय. आम्ही कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत संयम पाळून या ठिकाणी कोकणामध्ये किंवा प्रामुख्याने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी शांतता आहे ती भंग होऊ नये या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. जे संबंध असतात ते संबंध जपत आलेलो आहोत, पण हे जर एका व्यक्तीमुळे किंवा एका कुटुंबामुळे जर या कोकणातली किंवा रत्नागिरी जिल्ह्यातली प्रामुख्याने शांतता बिघडत असेल, राजकीय वातावरण बिघडत असेल तर त्याला आळा घालण्याचं काम आज शासन म्हणून पोलिसांचं काम आहे आणि ते काम पोलिसांनी करावं यासाठी आम्ही सर्व जे आघाडीचे घटक पक्ष आहेत त्यांना घेऊन आम्ही या ठिकाणी पोलिसांना निवेदन देणार आहोत आणि त्यांना जाब विचारणार आहोत की आपण दिलेल्या नोटीसीवरती काय कारवाई केली, हे तुम्हाला सांगण्यासाठी मी या ठिकाणी बोलतो. आजपर्यंत एक जाहीर सभेमध्ये अशा प्रकारची शिवराळ भाषा करून व्यक्तिगत त्यांच्या कुटुंबावरती उद्धव साहेब असतील किंवा भास्करराव असतील, ही टीका करणं हे तुम्हाला तरी शोभतंय का, पटतंय का या गोष्टी? सुसंस्कृत लोक, हा कोकण जो आहे शांतता आहे, सिंधुदुर्गात ज्या घटना घडत गेल्या आजपर्यंत, निवडणुका आल्या का त्याच घटना आता या रत्नागिरी जिल्ह्यात म्हणजे ते इकडे ती कीड अशी इकडे सरकत सरकत आलेली आहे. एवढ्या खालच्या लेवलला स्तरावरती जाऊन जर पक्षांच्या नेतृत्वावरती आरोप होत असतील तर त्याचं धोरण ठरेल ना आमचं. पण
पण एक त्याच्यामध्ये आहे की हे
कायदा सुव्यवस्था सगळ्यांसाठीच सारखी आहे.
हो कदम साहेब, आता ही घटना घडली म्हणून तुम्ही स्टँड घेणार, काहीतरी भूमिका तुम्ही ठरवणार. मागच्या मला वाटतं वर्ष 2 वर्ष झाली भास्कररावांच्या घरावर पण हल्ला झाला, त्यावेळेला तुम्ही मोर्चा आणला, मोर्चा म्हणजे धडक दिली, केला, पुढं काय झालं त्याचा, पुढं काय झालं?
काढला की मोर्चा आम्ही, पुढे आता पोलिसांनी तपास केला नाही ना,
पोलिसांना तरी ते 1.5 वर्षात 2 वर्षात दाखवून विचारलंय का की बाबा तुम्ही काय केलं नेमकं?
विचारलेलं की आम्ही, अजून आरोपी गावत नाही, सीसी कॅमेरे भेटत नाही.
मग ते काय सांगितलं त्याच्यावर? नाही, गावात एवढं शांत बसणार तुम्ही 10 वर्ष बसणार, 15 वर्ष बसणार का 20 वर्ष बसणार?
नाही, पण तो विषय किरकोळ होता, तसा एवढा काय वाढवण्यासारखा नव्हता. पण आज जी काय जी भाषा, शिवराळ भाषा, तुम्ही सगळं भाषण ऐकलं असाल, मी सुद्धा ऐकलं असाल, हे तुम्हाला पटण्यासारखं आहे का?
नाही, तो आहे तो विषय आम्हाला पटत नाही, आम्ही सांगतो की तुम्हाला.
मला काही पटत
कायदा सुव्यवस्था नाहीच आहे. हे काही बोलले तरी खपून घ्यायचंय असंच दिसतंय ना एकंदरीत. यांच्यावर कारवाई होत नाही, कायदेशीर कारवाई व्हायला हवी. आता कालच्या सभेवरनं जर नोटीस दिली असेल तर कायदेशीर कारवाई व्हायला हवी. का पोलीस घाबरतायत?
नाही.
सहकारी तालुका प्रमुख आहेत, बाळा कदम आहेत, आमचे इथे उपशहर प्रमुख आहेत, हे सगळ्यांना आम्हाला जे पक्ष म्हणून जे वाटतंय ती आम्ही भूमिका मांडलेली आहे.
थांब ना, ए. हे थांब ना.
ही संस्कृती नाही आहे आणि ह्या जे सिंधुदुर्गात यापूर्वी घडत होतं ते रत्नागिरी जिल्ह्यात होऊ नये म्हणून यासाठी पोलिसांना आम्ही निवेदनाद्वारे.
नाही, माझा एक प्रश्न यासाठीच आहे, तुम्हाला जर शांतता बाळगायची अशी इच्छा आहे तर Bhaskar Jadhav स्वतःहून आता याच्यापुढची व्यक्तिगत टीका वगैरे किंवा नकला वगैरे ज्या काही चालतात त्या टाळणार आहात का?
त्यांनी डिक्लेअर केलं की परवाच सांगितलं ना, त्या रत्नागिरी टाइम्स नावाचं जे इलेक्ट्रॉनिक्स चॅनल आहे, माझं काही हे नाही आहे, व्यक्तिगत काही नाही आहे, त्यांनी आरोप केले म्हणून मी ते केली आणि तो विषय संपलेला आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.